नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. विश्वात्मा सोशल असोसिएशन VITA व इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने VITA येथे रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी बॅटरीवर चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्पचे आयोजन करण्यात आले. समाजातील वंचित घटकांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, आरोग्य सेवेला हातभार लावणे, पर्यावरण रक्षण करणे, शैक्षणिक क्षेत्रात शक्य तेवढे योगदान देणे असे हेतू डोळ्यांसमोर ठेवून VITA तालुका खानापूर येथे विश्वात्मा सोशल असोसिएशनची सन 2003 साली स्थापना करण्यात आली. या असोसिएशनच्या माध्यमातून अनेक विविध उपक्रम राबवून लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यात यश आलं असल्याचे असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी सांगितले. गतवर्षी विश्वात्मा सोशल असोसिएशन VITA व इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने ज्या व्यक्तींना कोपरापासून हात नाही अशा व्यक्तींसाठी शिबिर आयोजित करून बॅटरीवर चालणारा हात मोफत देण्यात आला होता. त्या शिबिरात चांगला प्रतिसाद मिळाला असून रविवार दिनांक 2 मार्च 2025 रोजी पुन्हा एकदा बॅटरीवर चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्पचे आयोजन करण्यात आले असल्याचे असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी सांगितले. ज्या लाभार्थ्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी पुढील मोबाईल नंबर 9579336627 वर संपर्क करून आपली नाव नोंदणी करणे आवश्यक आहे आणि शिबिरा दिवशी येताना सोबत लाभार्थ्यांनी स्वतःचे आधार कार्ड घेऊन येणे अनिवार्य आहे. या शिबिराचे आयोजन आदर्श कॉलेजच्या पाठीमागे मायणी रोड केमिस्ट भवन येथे करण्यात आले असल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मानाजी कदम यांनी दिले.
नमस्कार, मी डॉक्टर मानाजी कदम, अध्यक्ष, विश्वात्मा सोशल असोसिएशन VITA. विश्वात्मा सोशल असोसिएशन गेली 21-22 वर्ष VITA पंचक्रोशीमध्ये सामाजिक कार्य करीत आहे. याच्यामध्ये आरोग्यसेवा, पर्यावरण रक्षण, शैक्षणिक आणि इतर काही सामाजिक गोष्टी सामावलेल्या असतात. गतवर्षी आपण इनाली फाउंडेशन पुणे आणि विश्वात्मा सोशल असोसिएशन यांच्या माध्यमातून दिव्यांगांना, ज्यांचे हात कोपरापासून पुढे कट झालेले आहेत, अशा दिव्यांगांना आपण कृत्रिम हात जे बॅटरीवर चालतात, खूप मजबूत आहेत, असे हात जवळजवळ 55 लोकांना दिलेले होते आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. गेल्या वर्षी जे लोक आहेत ते स्वतःचे काम स्वतः करू लागलेले आहेत. काहींनी स्वतः गाडी चालवून सुद्धा पाहिलेली आहे, ते लेखन करू शकतात. तर यावर्षीसुद्धा विश्वात्मा सोशल असोसिएशन येत्या 2 मार्च रोजी रविवारी केमिस्ट भवन येथे हा दुसरा कॅम्प आयोजित केलेला आहे विश्वात्मा सोशल असोसिएशनने. आणि हा कॅम्प केमिस्ट भवन, मायणी रोड, आदर्श कॉलेजच्या पाठीमागे या ठिकाणी सकाळी 10 ते 1 या वेळेमध्ये असणार आहे. जे कोण गरजू असतील, ज्यांचे हात कोपरापासून पुढे कट झालेले असतील, अशांना बॅटरीवर चालणारे हात हे मोफत मिळणार आहेत. येताना त्यांनी आपलं आधार कार्ड घेऊन यायचं आहे आणि जे कोण गरजू असतील त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने ही बातमी, हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा ही विनंती करतो. कॅम्पमध्ये येताना आपण आधार कार्ड आणणं गरजेचं आहे आणि पूर्वनियोजित नोंदणी ही सुद्धा आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर देण्यात येत आहे, तर तो खालीलप्रमाणे 9579336627, 9579336627. तर अशा पद्धतीनं या फोनवरती नोंदणी करून जे कोण गरजू असतील त्यांच्यापर्यंत हा मेसेज जास्तीत जास्त पोहोचवावा आणि एका सामाजिक कार्याला हातभार लावावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.